कोयना धरणातील आजचा पाणीसाठा, धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस, धरणामध्ये येणारा येवा आणि उर्वरित मान्सून कालावधी विचारात घेता कोयना जलाशय परिचलन सूचीनुसार धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून पाणी सोडणे आवश्यक आहे. उद्या दिनांक 15 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उघडून 5000 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 7100 क्युसेक विसर्ग सुरू राहील. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सतर्क इंडिया न्यूज, पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह श्रावणी देवके, कोयनानगर.